शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय भाऊबीज शुभ मुहूर्त पूर्वी लागू. होय, आता जमीन मोजणी होणार तीस दिवसात पूर्ण. महाराष्ट्र शासनाचे राजपत्र प्रसिद्ध. पोटहिस्सा हद्द कायम, गुंठेवारी वनहक्क, नगर व गावठाण मोजणीसह सर्व प्रकरणे आता जलद गतीने आणि पारदर्शकपणे निकाली. जनतेच्या प्रतीक्षेला पूर्णविराम, मोजणी प्रक्रियेला गती आता या ठिकाणी मिळणार. तर चला पाहूया आता दोन नंबरची अपडेट. या ठिकाणी डिजिटल महसूल आणि पारदर्शक प्रशासन. महसूल विभागाच्या सर्व सेवा ऑनलाईन, ई स्टॅम्पिंगमुळे व्यवहार आता सुलभ आणि वेगवान होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच नवे वाळू धोरण आणि स्वस्त दरात वाळू आणि पर्यावरण संरक्षण होणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांना संपूर्ण मालकी हक्क मिळणार आहे. तुकडेबंदी कायदा रद्द, वर्ग दोन जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित. लाखो शेतकऱ्यांना मिळणार जमिनीचा पूर्ण मालकी हक्क. पोटहिस्सा मोजणी केवळ दोनशे रुपयेमध्ये होणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. आता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आता पक्का रस्ता होणार आहे. सर्व शेतरस्ते बारा फुटांचे. शेतरस्त्याचे नोंद थेट इतर हक्कात, वहिवाटाचा हक्क अबाधित राहणार. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी चार महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.